आर्याला काढणार नाहीत, कारण की निक्कीनी प्रोमोट केलं गेलं त्यामुळं. काही निर्णय नाही, बिग बॉसच्या घराबाहेर जाणार नाही आर्या बस, कारण की TRP कमी होईल लगेच बिग बॉसची. सर्व सपोर्ट करतायत आर्याला. Nikki is best, best आहे, बेस्ट आहे. बिग बॉसवर बॅन लावा. बिग बॉसवर काय बॅन लावणार? आर्या बरोबर, अरे आर्या बरोबरच आहे, फक्त तिने मारायला नव्हतं पाहिजे. तसं पण ती निघणार नाही आहे. तसं बघायचे तर मग तो आरबाजने सुद्धा अभिजितला धक्का मारलेला, ते पण बघा. एकच थोडी बघायचं. टास्कमध्ये आरबाजने पण धक्का मारलेला ना अभिजितला, ते पण बघायला पाहिजे मग बिग बॉसने. मित्रांनो, 3000 लोक तुम्ही बघतायत. तुम्हाला बिग बॉसचे एपिसोड रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठंच जायची गरज नाही, डायरेक्ट रोज 9 वाजता पाहायला. बायकोट निक्की तंबोली. अरे निक्की नॉमिनेशनमध्ये तिला वोट पण मिळत नाही आहे, फक्त TRPमुळे बिग बॉसने ठेवले तिला. आर्याला बाहेर काढा, नाहीतर पाहायचं नाही बिग बॉस, कारण निक्की इनोसेंट निक्कीचा आहे, किती त्रासदायक आहे ती. सूरज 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 टॉप 5मध्ये असू शकतो. आता आपल्या संग्रामची पण शाळा निघताना दिसणार आहे. संग्रामची पण शाळा काढणार आहेत भाऊ.
प्रतीक किंग, निक्की आहे तर TRP आहे, कसं पण खेळू देतो, TRP दिसत नाही आहे. <coughs> क्वीन आहे या गेमची. अरे पण बी टीममध्येच खरे रत्न आहेत. सूरज आहे, आता नवीन नवीन सगळे आहेत. फक्त तुम्हाला फाईट पाहिजे का बिग बॉसमध्ये? आर्या गेली तर शो बघणार नाही मी. अरे आर्या नाही जाणार आहे, आर्या नाही जाणार आहे. जायचा काढायचं असतं तर तेव्हाच काढलं असतं डायरेक्ट. या वीकमध्ये वर्षा उसगावकर आहे, नाहीतर वैभव, या दोघांपैकी एक जाणार आहे. आर्या नाही जाणार आहे. आर्या टॉप 3मध्ये आहे वोटिंगमध्ये. अभिजित सावंत एक नंबरला. धनंजय पवारचा गेम दाखवा. निक्कीला बाहेर काढा. अरे निक्कीला वोट पण मिळत नाही आहे, फक्त TRPमुळं ठेवले तिला बस, बाकी काही नाही आहे. पुढच्या वीकमध्ये पंढरीनाथ कांबळे जातील. या वीकमध्ये वर्षा उसगावकर गेल्या तर पुढच्या वीकला वैभव नाहीतर पंढरीनाथ कांबळे या दोघांपैकी एक आपल्या घरी जाणार. ओनली गोलीगत, गोलीगत धोका. TRP सूरजमुळेच आहे. अरे TRP आहे पण सूरज काय दिसतच नाही आजकाल, त्याला कॅमेऱ्यामध्ये दाखवत नाहीत जास्त. स्क्रीन टाईम कमी मिळतोय त्याचा. ॲक्टिव्हिटी काहीतरी करायला हवी त्यांनी, जिंकू शकतो तो बिग बॉस. आता बिग बॉस चालू आहे लवकरच, ॲड चालू आहे म्हणून दाखवत नाही आहे. सूरज चव्हाण, आधी त्या बैलाला काढा, शेतात काम करायचे. वैभवला बैल काय कामाचा नाही, जिंकायचा किती चान्स होता त्याला. एवढा रितेश भाऊनी त्याला किती क्लू दिला. अरबाजची नड नड, कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी, काय करणार.
कोणता TRP देत आहे दादा? माणुसकी तर नाही आहे. अरे पण फाईट पण हवी आहे. तसे बी टीममध्ये कसे एवढे कोण फाईट घेत नाही आहे. त्यांची तर मेजॉरिटी असून कॅप्टन पण बनत नाही आहे. या वीकमध्ये कॅप्टनच झालं नाही. ॲड का दाखवत नाही? प्रतीक मोरे, प्रशांत मोरे. अरे ॲड दाखवली तर काय काय करायला ॲड दाखवून? कोण जिंकेल? जिंकण्याचे चान्स अंकिता वलावलकर नाहीतर अभिजित सावंत या दोघांपैकी, नाही तर सूरज चव्हाण. जर सूरज चव्हाणला स्क्रीन टाईम जास्त मिळाला तर जिंकू शकतो. फक्त त्याने काहीतरी राडा घातला पाहिजे गोलीगत. तुम्ही केला असेल नसेल. आर्यानी तिची नेमप्लेट काढलेली नाही आहे, जे तिला आता सिक्रेट रूममध्ये सुद्धा ठेवू शकतात बिग बॉस. पण चान्स आहे की तिला काढलेली आहे, परंतु तिने तिची नेमप्लेट काढलेली नाही आहे अजून घरातून. डायरेक्ट तिला बाहेर काढलेली आहे. तिला सिक्रेट रूममध्ये सुद्धा ठेवू शकतात. सिक्रेट रूममध्ये सुद्धा बिग बॉस ठेवू शकतात. जर तिला काढायची असती तिला नेमप्लेट घेऊन तिला बाहेर काढली असती. तिला तशीच पाठवलेली आहे. जर बिग बॉसनी काही स्ट्रॅटेजी केली असेल तर तिला सिक्रेट रूममध्ये ठेवतील आणि सर्व जो काय काय कोण बोलतंय त्याबद्दल ऐकतील. परत येईल का ती? अमोल थोरात येऊ शकते, चान्स आहे. चुकीचा निर्णय लोणे. आता बिग बॉसने मास्टर गेम आहे. आपल्याला वाटते काय काय होणार. हा शो फक्त निक्कीचा आहे. अरे हा शो तर गोलीगतचा आहे. आता रितेश भाऊ बोलतात संग्राम दिसत नाही आहे. आता तो संग्राम काय अरबाज एवढा खालच्या दर्जाचा गेम तर नाही खेळू शकत. त्याचा बाहेर करिअर आहे आधीच. निषेध बिग बॉस, निषेध निषेध. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे रोज तुम्हाला बिग बॉसचे एपिसोड पाहायला मिळतील.
हरेश पवार, हो मला पटते तुमचं म्हणणं. अरे पण आर्या जर बाहेर गेली असती, तिला नेमप्लेट घेऊन बाहेर बोलवलं असतं, तिला कोणा भेटता तर आलं असतं ना कोणाला तरी. तिला डायरेक्ट बाहेर पाठवले. आता तिला सिक्रेट रूममध्ये सुद्धा ठेवू शकतात. ह्या आधी झालेलं आहे बिग बॉसच्या सीझनमध्ये, तुम्ही पाहिलं असेल तर. आता ते आर्यावर जनता खुश होती ना ते लक्ष. मग आर्याला जर बाहेर काढलेलं आहे ना तर तो फुटेज सर्वांना दाखवा बिग बॉसने. काय वाटतं तुम्हाला? फुटेज दाखवायला हवा ना, प्रोमोमध्ये दाखवा, नका दाखवू डायरेक्ट. त्यांच्या सोशल मीडिया पेजवर हँडलवर टाकून द्या कसा मारला काय. डायरेक्ट तुम्ही कट करून नाही डायरेक्ट काढू शकत ना. जर प्रोवोकिंग पण सुद्धा निक्कीने केलेली आहे, त्यावर पण सजा तिला झाली पाहिजे काहीतरी. कन्फर्म झालं आर्या बाहेर नाही आहे. अरे आर्या बाहेर नाही आहे. आर्या जर बाहेर गेली असती, ती सर्व म्हणजे अंकिता वगैरे त्यांच्या ग्रुपला भेटली असती, तिची नंबर प्लेट घेऊन ती गेली असती, नेम प्लेट घेऊन सॉरी. तर तिला डायरेक्ट काढलेले, ते पण माईक सकट. बघा तुम्ही, माईक पण डायरेक्ट घालून गेलेली आहे ती. आर्यासोबत खूप चुकीचं झालं प्रिया. अरे नाही, बी चान्स कमी आहे तिला काढल्याचे, काढू पण शकतात बिग बॉस. काय निक्कीचा बिग बॉस आहे ना तो. अरे रितेश भाऊंनी काय नाही, त्यांना पण स्क्रिप्ट दिलेली असते, स्क्रिप्टवर दिलेलं तेच बोलतात ते. ते काय पर्सनली थोडी ओळखतात त्यांना. ट्रॉफी कोण घेऊन जाणार? जर आपल्या वोटिंगनुसार केलं तर गोलीगत सूरज जाणार, तसं जर गेमनुसार अंकिता आणि अभिजित या दोघांपैकी एक. आर्या सिक्रेट रूममध्ये रेस्ट घेत असेल. हां, आर्या सिक्रेट रूममध्ये ठेवली असेल तिला, आणि आता तिला 1-2 वीक ऐकवतील कोण कसं आहे काय, मग परत येईल ती. तुझा आवाज चांगला आहे. <laughs> बघा ना, जर काढायचं असतं तर तिला नेमप्लेट घेऊन बोलवलं असतं ना. यावर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा. नेमप्लेट नाही आहे, तशीच तिची नेमप्लेट लावलेली आहे आणि कोणाला भेटवला पण नाही तिला, डायरेक्ट गेली का, असं थोडी काढतात. मला नाही वाटत परत येईल. हा, येऊ पण नाही शकत जर खरोखरच काढले असेल यांनी बिग बॉसने. जर थांबा एक मिनटं, मी पाहतो जरा, एकच मिनटं, मी तुम्हाला सांगतो लगेच काढले का नाही. सूत्रांकडे पाहू दे मला जरा.
नाही नाही, आर्याला काढलेला नाही आहे, आर्याला काढलेला नाही. आर्या सिक्रेट रूममध्ये. खरंच तुमचा आवाज चांगला आहे रे. <laughs> आवाज चांगला आहे माझा. मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस रिलेटेड कॉन्टेंट पाहायचा असेल तरी तुम्ही सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी कॉन्टेंटसुद्धा टाकतो. माझे चॅनल आहे मराठी स्टार, पहा तुम्ही सर्च करू Marathi star, Marathi star 2.0, Marathi tips, सर्व चॅनल आहेत माझे. बंद करा चॅनल. अरे चॅनल तर मी असाच चालू केला आहे, बोललो जाऊन दे, एन्जॉय करू दे पब्लिकला. जिओ सिनेमाची काय रिचार्ज मारायची, डायरेक्ट बघू दे ना यूट्यूबला. उद्या पण पाहायला मिळेल, पण उद्या आपण ना दुसरं उद्या 9ला आहे ना, उद्या पण 9ला आहे, पण आज प्रोमोनुसार कळेल उद्याचा काय TRP. Riteish भाऊ जरा शाळा कमजोर घेतात, अशी वरड बिरडत नाहीत. सलमान भाऊनी का आयडिया दिली नाही का त्यांना? आर्याच्या इन्स्टा पेजला हार्टब्रेकचा टाकलाय. हा आत्ताच तिने टाकलाय 15 मिनिटापूर्वी, पण तो असंच टाकलाय. जर तुम्ही बघा तर निघली असती ना, तुम्हाला सांगतो चालू आला बिग बॉस मी तशी. जर आर्या सिक्रेट रूममध्ये असेल ते पण सांगेल. काय आर्या गेली या बिग बॉसचं बघणं सोडून द्या. आर्या बिग बॉसच्या बाहेर जाऊ शकते, चान्स आहेत, पण ती सिक्रेट रूममध्ये सुद्धा जाऊ शकते. कारण की एकच रिझन आहे, नेमप्लेट. नेमप्लेट जर घेऊन गेली असती, तसेच ती इतर सदस्यांना मिळून गेली असती तर ठीक आहे बाबा जाईल. ती डायरेक्ट गेलेली आहे, त्यामुळे ती सिक्रेट रूममध्ये सुद्धा जाऊ शकते. हा शो फक्त निक्की आणि अरबाज यांच्या मर्यादित दिसतोय. अरे हा शो तर बी टीमचा आहे पूर्ण. आम्ही तर बी टीममुळेच बघतो बाबा. सूरज चव्हाण, पंढरीनाथ कांबळे, आता आर्या होती, आर्या गेली, अंकिता आहे, अभिजित काही दिसतच नाही, अभिजितबद्दल बोलतच नाही कोण, काय विषय? अरबाजचं कौतुक केलंय जा. अरबाज काय जो एक आणल्याला त्याला नडायला तो त्याचाच बैल निघला, तो काय करतील बिग बॉस? आता काढतील या आठवड्यात, जाईल घरी. आता जा.
होता कुठं जिंकण्याचा लय चान्स होता वैभवला, लय खूप. किती वेळा त्याला सांगितलं आहे, ऐकतच नाही. Boycott Bigg Boss. Insta ID send करा आर्याचा. आर्या एके नाही, तुम्ही जर तुम्हाला पाहायचं म्हणजे खरोखर ती गेली का पाहायचं, कलर्स मराठीवर बघा. कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर आहे ना, ते लगेच पोस्ट करतात खरोखर गेले का नाही. इविक्टेड नाव येईल लगेच तिथे, पण सध्या आलेली नाही पोस्ट अजून आणि न्यूज पण अशी आलेली नाही आहे की आर्या बाहेर गेलेली आहे. आर्या कुठेच दिसत नाही. अरे आर्या सिक्रेट रूममध्ये, आर्या सिक्रेट रूममध्ये, आर्या कुठंच नाही. Abhijit Bichukale the don. Abhijit Bichukale नाही, नेक्स्ट ऑइल कंटेंट जो कोरिओग्राफर आहे बघा, मराठीतला कोरिओग्राफर, तो येणार आहे. जो समृद्धी केळकर ज्या ह्याच्यामध्ये संचालक होती, <coughs> संचालक नाही सॉरी, सूत्रसंचालक होती, त्यामध्ये जो होता नाही का तो वैभव काहीतरी I think, तो येणार आहे. आर्या गेली बरे झाले. अरे आर्या पण बरा वाटला, मारून गेली ते बरं आहे. वोटिंगनुसार तिला काढला असता या वीकला चान्स होते, पण आता जर या वीकला वैभवला काढला मग आर्या पुन्हा येईल. आरजे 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 सुमित नाही येणार आहे, तो मुद्दाम केला त्यांनी तसा. या वीकला वर्षा उसगावकर मॅम, नाहीतर आत्ता आत्ता म्हणजे उद्या वैभव, या दोघांपैकी एक जण गेला तर आर्या पुन्हा येईल, नाहीतर मग आर्या येणार नाही. आर्यालाच काढतील मग या नो विक्शन येईल, या वीकमध्ये कोण जाणार नाही. कशाला कशाला ब्रेक घेतो भाऊ? भाऊ घेतो पाणी प्यायला. भाऊ जरा स्क्रिप्ट विसरला की ॲड घेतो, असं आहे. राखी सावंत यायला पाहिजे राव. विशाल माली, अरे येऊ पण शकते, पण यायची असती. संग्रामनी वाईल्ड कार्ड यायला नव्हता पाहिजे, त्यांनी डायरेक्ट पुढच्या वीक यायच्या पुढच्या सीझनला यायला हवा होता. मित्रांनो 1000 लाईक केलेले तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद. सूरजचं काय झालं? अरे सूरज काय दिसलंच नाही. चला बिग बॉस चालू आलाय, एन्जॉय करा तोपर्यंत. खूपच बेकार, अतिशय बोरिंग चालू आहे, काय काही कळतच नाही आहे. काय बोलतायत रितेश भाऊ नक्की?
मेन मेन पॉईंट घेतच नाही. आता अरबाजने अभिजितला धक्का मारला, ते कुठं बोललाच नाही काय त्याबद्दल. वैभव, अरबाज त्यांच्याबद्दल काही चालूच नाही आहे. आता जो अरबाजने जो धक्का मारला अभिजितला, त्यावर का नाही बोलत? All scripted. Scripted नाही आहे. बोरिंग होस्ट. हां, बोरिंग म्हणजे पावरच नाही आहे. बघा ना तुम्ही, आवाजामध्ये पावरच नाही. नॉर्मल असं वाटते. शाळा घेत आहेत बस, चावडी बिवडी. आता शाळा पण म्हणजे अशी नॉर्मल गरीब शिक्षक असतात तशीवाले. रितेश भाऊ कसे हे नाही आहेत ना, ॲग्रेसिव्ह नाही आहेत जास्त, त्यामुळं पहिलाच सीझन आहे त्यामुळे होऊ शकतो. आता सबस्क्राईबचं टाक दादा, लाईव्हमध्ये नको टाकत जाऊ. अरे तुम्ही सबस्क्राईब करत नाही मग टाकावं लागतं. 6000 लोक बघतायत मित्रांनो, लाईक असेल तर नवीन. आर्या गेली आहे का? आर्या गेलेली आहे अशी माहिती मिळालेली आहे, पण सिक्रेट रूममध्ये सुद्धा जाऊ शकते. दोन आहेत, पण न्यूज आलेली आहे आर्या बाहेर आहे. आर्या नायर बाहेर गेली पाहिजे वापस. हिंदी 17 सीझनमध्ये अभिषेकला पण करले होते, परत बोलवले होते. हां, ते पण होऊ शकते. अंकिता ताईला काय बोलले, काय बोलले काय कळलंच नाही. कोकणी सुमित काय बोलले नक्की काय कळतच नाही. कशावर काय चावडी चालू आहे. लय बोरिंग आहे, लय बोरिंग. एवढे मेन मेन पॉईंट आहेत बोलण्यासारखे, पण काय बोलतच नाही कोण. माझा आवाज येतोय का तुम्हाला नीट? हॅलो, तुझा चष्मा भारी आहे. <laughs> माझा चष्मा कुठं दिसला मला तुम्हाला? Boring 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 boring. काय आता बोलायचा. लाज वाटली पाहिजे बिग बॉसला, बिग बॉस काढणाऱ्यांना. अरे बिग बॉस काढणाऱ्यांना नाही रे, निक्कीला लाज वाटली पाहिजे, तिला का घेतली? क्रिएटिव्ह. अंकिताला पण, अंकिता टॉप 5मध्ये आहे. अंकिता टॉप, आज जर अंकिता मास्टर माइंड त्यांच्या ग्रुपमधली तीच आहे. टास्क वगैरेमध्ये बघा ना तुम्ही, तीच सांगते सर्वांना. नॉमिनेशन टास्कमध्ये पण किती भारी केलं त्यांनी मागच्या मागच्या वीकच्या.
बकासूर <laughs> साताऱ्याचा आहे का तू? नाही नाही, सातारा बितारा नाही, मी महाराष्ट्रामधलाच आपला सपनों की नगरी मुंबई, मुंबई से हूँ मैं. ST thanks for live. अरे ॲड बघा ना, किती ॲड चालू आहे, कंटिन्यू ॲड चालू आहे. दोन वाक्य बोलतायत लगेच ब्रेक घेतायत, दोन वाक्य बोलतायत ब्रेक घेतायत. आहे का नाही काय? आला लागला बाबा. मी माझा माईक ऑफ करतो, एन्जॉय करा. बोरिंग तर बोरिंग आता.